आज आपण घरच्या घरी mashroom कसे उगवायचे हे बघणार आहेत. तर त्यासाठी जी आपली पिंजर असते, जी आपण आंब्याच्या पेटीत वगैरे जी मिळते ती घेणार आहोत. तर इथं मी पिंजर एका पातेल्यामध्ये अशी छान दाबून भरत आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला थंड पाणी ओतायचं आहे. हा माझ्या मुलीच्या स्कूलमधील सायन्स प्रोजेक्ट होता, तर त्याचा व्हिडिओ बनवला होता ऑलरेडी, तोच मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर याच्यामध्ये मी थंड पाणीच ॲड करत आहे. पिंजर छान बुडेपर्यंत आपल्याला पाणी घालायचं आहे आणि एक थर्टी मिनिट्स त्याला आपल्याला उकळून घ्यायचं आहे. त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे आणि तीस मिनिटांनी म्हणजे चांगलं उकळलं गेलं पाहिजे ते पिंजर पाण्यामध्ये. आता ते उकळून थंड करून आपण एका बादलीमध्ये किंवा कंटेनरमध्ये तुम्ही कशातही घेऊ शकता, प्लास्टिकचं वगैरे कुंडी वगैरे वापरू शकता. तर मी इथं मी एक प्रोटीनचं माझं होतं बकेट त्याच्यामध्येच घेत आहे. आणि आपल्याला हे जे सीड्स आहेत हे मी ऑनलाईनच मागवले होते आणि हे बटन mashroomचे सीड्स आहेत. तुम्ही कोणत्याही तुम्हाला हवे त्या mashroomचे मागवू शकता, पण आपण हा व्हिडिओ बटन mashroomचा करत आहोत. तर त्या बटन mashroomची प्रोसेस थोडी मोठी आहे, म्हणजे जास्त दिवसांची आहे. त्याच्यामध्ये फार म्हणजे वेगळे वेगळे प्रकार आहेत, तर तुम्ही तुम्हाला जो हवा त्या प्रकारचा, पण खाण्यासाठी शक्यतो बटन mashroomच वापरतात, त्यामुळे शक्यतो बटन mashroomचे सीड्स तुम्ही घ्या. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक लेअर पिंजरची, एक लेअर सीड्सची असं आपल्याला टाकून पूर्ण वर शेवटची लेअर ही आपल्याला सीड्सची द्यायची आहे. आणि हे हलकं प्रेस करून मग त्याच्यावर सीड्स टाकायचे आहेत. आणि जो आपला क्लीन रॅप आहे तो याला लावून घ्यायचा आहे. मी हे आदल्या दिवशी संध्याकाळी केलं होतं आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला ह्याला वरून असे टाचणीने किंवा चाकूने आपल्याला होल पाडून घ्यायचे आहेत. आणि अगदी आपण मास्किंग टेप लावून हा सील करत आहोत, ज्याने आतून ते थोडंसं त्याला घाम वगैरे सुटतो किंवा एक दमटपणा त्याच्यामध्ये तयार होतो. आता अगदी टाईट करायचं आहे की ज्याने एअर आतमध्ये नाही गेली पाहिजे, असं हे आपल्याला साधारण एक बारा तास तरी ठेवून द्यायचं आहे. आणि बारा तासांनी तुम्ही बघू शकता की ते वरून असं घाम सुटून त्याला असं पांढरं पांढरं झालेलं आहे. आता याला कात्रीने आपल्याला असे होल पाडून घ्यायचे आहेत आणि म्हणजे त्याच्यामध्ये ऑक्सिजन हा जातो. आता हे मी बावीस दिवसानंतर त्याचं वरचं प्लास्टिक काढत आहे. तर तुम्ही बघू शकता की इथं छान असं त्याचा फंगस तयार झालेला आहे आणि mashroom हे ॲक्च्युली फंगसमध्येच येतं, त्यामुळे ते काही घाण वगैरे वाटण्याचं किंवा खराब झालं वगैरे असं काही होत नाही. आणि त्याच्यावर आपल्याला वेट सॉईल घालून घ्यायची आहे. अगदी थो पातळ लेअर टाकायची आहे, फार असं भरभरून टाकायचं नाही किंवा दाबून भरायचं नाही आहे. आणि आपल्याला पाण्याचा स्प्रे करून घ्यायचा आहे. आणि माझ्या इथे गॅलरीमध्ये खूप थंड हवा होती आणि पावसाळ्याचे दिवस होते, त्यामुळे mashroom उगायला फार वेळ झाला. त्यामुळे मी त्याला प्लास्टिकचा परत रॅप केला होता आणि परत त्याला वरून होल पाडले होते. आणि तसं रॅप केल्यानंतर mashroom लगेच दोन दिवसामध्ये त्याचे अंकुर जे आहेत ते फुटायला लागलेले होते. जर तुमच्या इथं वातावरण असं दमट असेल किंवा तुम्ही एखादा असं रूममध्ये देखील ठेवू शकता की जिथे फक्त हवा ये जा करते, म्हणजे त्याला उबदार असं वातावरण लागतं. त्यामुळे जर तुमच्या इथं थंड असेल तर तुम्ही असंच रॅप करू शकता, अदरवाईज तुम्ही एखाद्या कोंदट अशा रूममध्ये वगैरे ते स्टोअर करू शकता. मग त्याला रॅप करण्याची गरज नाही, पण तुम्हाला पाण्याचा स्प्रे मारण्याची गरज आहे. आणि अगदी थर्टी डेज नंतर तुम्ही इथं बघू शकता की mashroom तोडून भाजी करण्यासारखे आपले तयार झालेले आहेत. आणि हा mashroom मोठे झाल्यामुळे मी याचा रॅप काढून टाकला होता.